पावसाळा चालू झाला की काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा खूप होत असते. मग अशा वेळी कांदा भजीला विसरून कसं चालेल बरं? आज आपण एकही थेंब पाणी न वापरता किंवा बिलकुलही सोडा न घालता अगदी गाड्यांवरती मिळतात तशीच khekda bhaji बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathiमध्ये. चला तर बघूया काय करायचं. इथे बघू शकता कसं कांदा पिळल्यानंतर सुद्धा पाणी निघतंय, एवढं पाणी आपल्या कांद्याला सुटलेलं आहे. त्यासाठी काय करायचं सांगते. कांदा या पद्धतीने बारीकसर पातळ असा चिरून घ्यायचा आहे आणि मीठ लावून एक दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित आपल्या कांद्याला पाणी सुटलं जातं आणि आपल्याला वरून एक्स्ट्राचं एक थेंबही पाणी घालण्याची आवश्यकता पडत नाही. बघू शकता कांदा अगदी पातळसर चिरलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ सुरुवातीला पूर्ण कांद्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरून पुन्हा आपण लागेल तसं बेसन पीठ याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सुरुवातीला मी दोन चमचे घातलेलं होतं, पुन्हा मी तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कांद्याला मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीने जर का तुम्ही केलं तर तुम्हाला पाण्याची सुद्धा गरज पडत नाही आणि सोडा न घालता आपली भजी अगदी कुरकुरीत होतात. इथे बघू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये पुन्हा एक चमचा बेसन पीठ घालणार आहोत आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ एकदम अजिबात वापरायचं नाही आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं, आपण सोडा घालणार नाही आहोत, त्याच्यामुळे आपली जी भजी आहेत ती अगदी कुरकुरीत होतात किंवा जास्त वेळसुद्धा कुरकुरीत राहतात. तेल वगैरे अजिबात जास्त पित नाहीत. तांदळाचं आणि बेसन पीठ घातल्यानंतर सुद्धा सगळं बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे त्या कांद्यामध्ये. त्यानंतरून याच्यामध्ये पाव चमचा ओवा, चिमूटभर हळद आणि एक चमचा लाल तिखट घालणार आहे. इथे लहान मुलंसुद्धा भजी खाणार आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मिरची घातलेली नाही आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तुम्ही मिरचीसुद्धा चिरून घालू शकता. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरमागरम आपल्याला भजी तयार करून घ्यायच्या. तिथं मी तेल तापायला ठेवलेलं होतं, तेलामध्ये चेक करून घेतलेलं आहे. थोडासा कांदा टाकून की व्यवस्थित तापला आहे की नाही. इथे बघू शकता हातावर या पद्धतीने आपल्याला घ्यायच्या आहेत भजी. म्हणजे आपले जे खेकडा भजीचा जो आकार आहे तो अगदी परफेक्ट येतो. इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला पसरून घ्यायचं आहे हातावरती. जे कांद्याचं आपलं मिश्रण आहे ते अजिबात गोल वगैरे घ्यायचं नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या जे भज्याचा आकार आहे, खेकडा भजी जशी गाड्यावर मिळतात तशीच आपण बनवलेली आहेत आज, तीच सेम टेस्ट आहे. आणि या पद्धतीने जर का तुम्ही तेलामध्ये सोडली तर अगदी परफेक्ट खेकडा भज्याचा सेफ येतो. इथे बघू शकताय कसं मस्त आपला सेफ आलेला आहे खेकडा भज्यांचा, कसे वाकडे तिकडे झालेले आहेत भजी. एक ते दोन मिनटं तेलामध्ये फ्राय केल्यानंतर पुन्हा पलटी करून घ्यायची आहेत. मीडियम सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि नंतर मीडियम करायची आहे. म्हणजे काय होतं, आपली जी भजी आहे ती तेलकट होणार नाहीत. ही भजी तळायलाही अतिशय कमी वेळ लागतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही, पटकन तळून होतात. याच्यामध्ये सोडा नाही आहे त्याच्यामुळे. ते बघू शकता पुन्हा एक दोन मिनटं दुसऱ्या बाजूने फ्राय केल्यानंतरून नंतरून काय करायचं, असं एकसारखं हलवत आपल्याला भजी फ्राय करून घ्यायच्या आहेत. म्हणजे पूर्ण व्यवस्थित सगळ्या बाजूने फ्राय केली जातात. करपवायची नाही आहेत, कारण का याच्यामध्ये कांदा घातला आहे, करपवला तर मग टेस्ट बिघडेल. त्याच्यामुळे मग सुरुवातीला हाय फ्लेम आणि नंतर मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला ही भजी फ्राय करून घ्यायची आहेत. बघू शकता किती मस्तपैकी कलर आलेला आहे, एकदम कुरकुरीत भजी होतात. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
इथे बघू शकता किती छान कलर आलेला आहे. जशी गार्डनवरती मिळतात तशीच आज आपण भजी सर्वसुद्धा केलेली आहे. इथे बघू शकता पेपरवरती मी सगळे भजी काढून घेतलेले आहे. किती मस्त कुरकुरीत अशी आपली भजी झालेली आहेत. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.